So hi guys, so आता वाजलेले आहेत पावणे सहा आणि आता मी चाललेलो जरा थोडा बाहेर चाललेलो आहे. आता आपण वर वरती जाऊयात, वरून जरा समोरचा जो नजारा आहे तो जरा कॅप्चर करूयात. So let's go. आता आपल्याला ह्या पायऱ्या चढून वरती जायचं आहे. आता आपण चाललो आहे असं पायऱ्या अशा चढत वरती जात. अशा प्रकारे आपण वरती आलेलो आहे. आणि इथे आहे आपलं एक उमराचं झाड, मोठं असं उमराचं झाड आहे, आधीपासूनच आहे. जेमतेम तीस चाळीस वर्ष झाली हा झाड असं मध्येच मध्ये आहे. म्हणजे या जागेला आपण येशी असं बोलतो, म्हणजे आमच्या तिथे येशी असं बोलतात. म्हणजे असं एकंदरीत असा एरिया आहे हा. वरती अशी गॅलरी आहे आणि तिकडे मंदिर आहे. या जागेला आपण येशी असं बोलतो कारण हे आता मी एका घरी चाललेलो आहे. त्या घराच्या गॅलरीमधून पूर्ण आजूबाजूचा पूर्ण जो गावाचा लोकेशन आहे तो पूर्ण एकदम भारी दिसतो. आता तिथे गेलो तुम्हाला बघायला भेटेल. तर मी तिथे वरती चाललो आहे, सो तुम्ही जरा थांबा. मी तिकडे गेल्यावर तुम्हाला तो सुंदर असा नजारा, सुंदर असं गाव आणि सुंदर असा वरून दिसणारा परिसर मी तुम्हाला माझ्या कॅमेऱ्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला सादर करणार आहे. So wait and watch.
ही आहे आपली बाईक.
City one hundred ten ही अशी गाडी आहे आपली, मस्त नंबर पण मस्त एकदम कडक. आणि खूप दिवस झाली गाडी धुतली नाही आहे, बघू शकता तुम्ही. आता नंतर कधीतरी आपण गाडी धुवूयात एकदम चकाचक, आणि त्या गाडीची पण आपण एक मस्त व्हिडिओ बनवूयात. सो आता जाऊयात आपण असं आतमध्ये. अशा प्रकारे आपण वरती आलो आहोत आणि हा तुम्ही नजारा बघू शकता किती सुंदर आहे. सूर्यनारायण खाली गेलेले आहेत. सो मित्रांनो, अशा प्रकारे मी वरती आलो आहे आणि एकदम समोरच्या साईडला आलो आहे. आणि समोरच्या साईडून तुम्हाला जो नजारा बघायला भेटत आहे ना तो खूप अविस्मरणीय आहे, अद्भुत आहे आणि खूप झकास असा नजारा आहे. बघू शकता पूर्ण साईडला असा नजारा आहे. पूर्ण माझ्या मागे तुम्ही बघू शकता की गावातली पूर्ण घरं तुम्हाला बघायला भेटतील वरून. आणि तिकडे तुम्हाला नारळ नारळीचं झाड बघायला भेटेल. ते नारळी येतात पण नारळी आम्ही पाडत नाही आहेत, कारण तो आमचा नाही आहे नारळीचं झाड. मित्रांनो, हे आहे आमचं वावळोली वावळोली गाव. या या गावामध्ये एकूण दोनशे घरं आहेत.
सुंदर असं आमचं वावळोली गाव आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि सूर्यदेवता खाली गेलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तिकडे तिकडे मंदिर आहे, बघा ते बघा, दिसला का तुम्हाला? तो आहे मंदिराचा कळस. ते मंदिर आहे, भवानी मातेचं मंदिर आहे तिकडे. आणि हा आहे सुंदर असा नजारा आणि हा आहे आमचं सुंदर असं गाव आणि मी आहे असा सुंदर. मित्रांनो, तुम्हाला आमचं गाव कसं वाटलं ते खाली कॉमेंट करून सांगा, नक्कीच सांगा. कारण आमचं गाव हे खूप सुंदर आहे, स्वच्छ आहे, निर्मळ आहे आणि एकदम शांत गाव आहे. एकंदरीत हा व्हिडिओ मी सहज बनवला होता, पण तुमचं प्रेम राहू द्याच, असंच सपोर्ट करत जा मला, कारण हा नवीन चॅनल आहे. पण सो आता जाऊयात खाली. तिकडे एका मन आमचं भवानी मातेचं मंदिर आहे, मंदिराच्या मागे एक तलाव आहे, तलावाच्या तिथं जाऊयात, थोडाफार तिथला व्हिडिओ काढूयात. सो आता let's go. So मित्रांनो, मी आता आलेलो आहे आमच्या गावाच्या तलावाच्या इथे आणि तिकडे सूर्यदेवता खाली गेले आहेत. पंधरा वीस मिनटं झाली सूर्यदेवता खाली गेलेले आहेत. आणि असा नजारा आहे. तलाव आहे इथं, खूप मोठा असा तलाव आहे, जेमतेम दहा पंधरा फूट असा खोल असा तलाव आहे. इकडे बघू शकता, इथे भवानी मातेचं मंदिर आहे. हे भवानी मातेचं मंदिर आहे. आणि इकडे झाडं आहेत, खूप अशी झाडं आहेत इथे. त्या झाडांवर सर्व प्रकारचे पक्षी इथे यावेळेस इथे बसतात एकदम शांततेत आणि जागा खूप अशी शांत आहे. आणि गणपतीमध्ये आम्ही गणपती या तलावामध्ये बुडवतो. एकांती एकंदरीत असा सुंदर असा नजारा आहे. इकडे विहीर एक आहे, बघा इकडे विहीर एक आहे. तुम्ही आता पक्ष्यांचा आवाज ऐका सर्वांनी.
आणि हा रोड गेलेला आहे ना, हा पण तिकडे गावाच्या बाहेर थोडासा जेमतेम शंभर मीटर अंतरावर तिकडे घरं आहेत, पंचवीस तीस घरं आहेत, तो तिकडे गेला आहे. आणि त्याच्या पलीकडे बेंडसा आहे. बेंडशाच्या बेंडशाला जाण्यासाठी पण या रस्त्याचा उपयोग होतो. सध्या रस्ता सध्या चालू नाही झालेला आहे, कारण तिथे पावसाळ्यामध्ये तो रस्ता सध्या बंद असतो. जिथपर्यंत घरं आहेत ना तिथपर्यंत फक्त हा रस्ता चालू आहे, बाकीचा रस्ता बंद आहे. पावसाळ्यामध्ये बंद असतो रस्ता तो. आणि हा रस्ता आला असा गावातून असा असा इकडे जाऊन तो परत तिकडे गेला रस्ता. सो मित्रांनो, एकंदरीत हा छोटासा ब्लॉग होता. हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, ती बेल आयकन आहे ती दाबा, तोडा फोडा काय करायचे करा, पण चॅनल नक्की सबस्क्राईब झाला पाहिजे. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि कमेंट करून सांगा. तुमचं असंच प्रेम राहू द्या आणि आपण भेटूयात आता एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, see you, Jai Maharashtra.